नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ क्रमांक 9, स्वातंत्र्यलढ्याचे अंतिम पर्व, स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. अंदमान व निकोबार, ऑगस्ट क्रांती, विनोबा भावे. 1. वैयक्तिक सत्याग्रहाचे टिंबटिंब हे पहिले सत्याग्रही होते. उत्तर, वैयक्तिक सत्याग्रहाचे विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. 2. 1942च्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला टिंबटिंब असे म्हटले जाते. उत्तर, 1942च्या राष्ट्रव्यापी आंदोलनाला ऑगस्ट क्रांती असे म्हटले जाते. 3. नोव्हेंबर 1943मध्ये जपानने टिंबटिंब बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. उत्तर, नोव्हेंबर 1943मध्ये जपानने अंदमान व निकोबार बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. नोव्हेंबर 1939मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. उत्तर, दुसऱ्या महायुद्धात भारत इंग्लंडच्या बाजूने सहभागी होत असल्याची घोषणा व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी केली. आपण युरोपात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी लढत असल्याचा दावा इंग्लंडने केला. हा दावा खरा असेल तर इंग्लंडने भारताला ताबडतोब स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेने सरकारकडे केली. ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंडने नकार दिल्याने नोव्हेंबर 1939मध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. 2. आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली. उत्तर, सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद सेना प्रतिकूल परिस्थितीतही इंग्रजांशी लढत होती. परंतु आझाद हिंद सेनेला मिळणारी जपानची लष्करी मदत बंद झाल्याने इम्फाळची मोहीम अर्धवट सोडावी लागली. याच काळात जपानने शरणागती पत्करल्यामुळे आझाद हिंद सेनेचा आधारच संपला होता. 18 ऑगस्ट 1945 रोजी सुभाषचंद्र बोस यांचे विमान अपघातात निधन झाल्याने आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली.
3. प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. उत्तर, चले जाव चळवळीच्या काळात भारतात अनेक भागात प्रतिसरकारे स्थापन झाली. या सरकारांनी कायदा व सुव्यवस्था टिकवण्याचे आणि गुन्हेगारांना शासन करण्याचे काम चोखपणे केले. सावकारशाहीला विरोध केला. साक्षरता प्रसाराचे काम केले. दारूबंदी, जातीभेद निर्मूलन अशी समाजसेवेची कामे केली. या विधायक कामांमुळे प्रतिसरकारे जनतेची प्रेरणास्थाने ठरली. प्रश्न तिसरा, पुढील तक्ता पूर्ण करा. संघटना संस्थापक: Forward Bloc Subhashchandra Bose. Indian Independence League Rasbihari Bose. Tufan Sena GD उर्फ बापू लाड. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. शिरीष कुमारचे कार्य तुम्हास कसे प्रेरणादायी आहे? उत्तर, शिरीष कुमारचे कार्य आपल्याला प्रेरणादायी ठरते. देशासाठी, आपल्या समाजासाठी आपण काहीतरी काम केले पाहिजे ही प्रेरणा त्यांच्या कार्यातून मिळते. आज स्वातंत्र्य मिळवणे हे ध्येय राहिले नाही, परंतु आपला परिसर चांगला ठेवावा, परिसरातील लोकांमध्ये एकी निर्माण करावी, त्यांच्या समस्या सामुदायिकपणे दूर कराव्यात यासाठी प्रेरणा मिळते. अन्यायाला, जुलमाला बळी न जाता अशा प्रवृत्तींविरुद्ध लढण्याची प्रेरणा शिरीषकुमार यांच्या कार्यातून मिळते. त्याग, सहकार्य, कामावर निष्ठा, निश्चयीपणा याबाबतही त्यांच्याकडून प्रेरणा मिळते. 2. इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात का पाठवले? उत्तर, दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानविरुद्ध लढणाऱ्या अमेरिकेच्या बाजूने भाग घेतला. भारतावर इंग्लंडचे राज्य असल्याने जपान भारतावर आक्रमण करण्याची शक्यता होती. जपानने भारतावर आक्रमण केल्यास त्याला प्रतिकार करण्यासाठी भारतीयांचे सहकार्य मिळवणे इंग्लंडला आवश्यक वाटू लागले. म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना एक योजना घेऊन भारतात पाठवले. 3. राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरल्यावर कोणती प्रतिक्रिया उमटली? उत्तर, राष्ट्रीय सभेच्या प्रमुख नेत्यांना अटक झाल्याचे वृत्त देशभर पसरल्यावर देशात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. संतप्त जनतेने ठिकठिकाणी मिरवणुका काढल्या. पोलिसांनी जनतेवर लाठीहल्ला, गोळीबार करूनही जनता घाबरली नाही. आंदोलकांनी तुरुंग, पोलीस ठाणी, रेल्वे स्थानके यांच्यावर हल्ले केले व सरकारी कचेऱ्या ताब्यात घेण्याचे प्रयत्न केले. शाळकरी विद्यार्थ्यांनीही मिरवणुका काढून वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.